नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर BREAKING NEWS आहे बघा, फक्त यांना वर्षभर एस टीचा प्रवास मिळणार मोफत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एस टी संबंधी, एस टीच्या प्रवासासंबंधी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, फक्त यांना वर्षभर एस टीचा प्रवास मिळणार मोफत. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. रस्ते प्रवासी वाहतूक या व्यवसायाचे नागरिक जीवनमानाशी असलेले अतूट नाते लक्षात घेऊन राष्ट्राचा किंवा नागरिकाचा सर्वांगीण उत्कर्ष या हेतूने केंद्र शासनाने रस्ते परिवहन महामंडळ कायदा एकोणीसशे पन्नास पारित करून रस्ते प्रवासी वाहतूक व्यवसायाकरिता प्रत्येक राज्यात एक स्वतंत्र रस्ते प्रवासी वाहतूक महामंडळ कार्यान्वित करण्याची तरतूद केलेली आहे. त्यास अनुसरून राज्यातील नागरिकांकरिता सुसूत्र, किफायतशीर व गतिमान कार्यक्षम रस्ते प्रवासी वाहतूक सेवेचे जाळे निर्माण व्हावे याकरिता आपल्या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यमार्ग परिवहन महामंडळाची निर्मिती केलेली आहे. पहा पुढे, महाराष्ट्र राज्यमार्ग परिवहन महामंडळाने समाजातील विविध घटकांना प्रवासी भाड्यामध्ये शंभर टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के अशा विविध पद्धतीच्या सवलती देण्यात आलेल्या आहेत. या योजनांची माहिती सविस्तरपणे या ठिकाणी आपण पाहूया. बघा, दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सवलतीचे पास. बघा, दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मासिक सवलतीचे पास कसे आहे. पूर्वी दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये नोकरदार वर्ग व व्यापारी वर्ग असे वर्गीकरण करून त्यांना सुट्टीचे दिवस वगळून प्रवास करण्यासाठी सवलतीचा पास देण्यात येत असे. तथापि महामंडळाने ठराव क्रमांक अठ्ठ्याण्णव झिरो पाच एकवीस दिनांक एकवीस पाच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नुसार सदर योजनेमध्ये सुधारणा केली असून वीस दिवसाच्या दुहेरी प्रवासाचे भाडे आकारून मासिक पास देण्यात येतो. दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रैमासिक सवलतीचे पास. पहा, पत्र क्रमांक राप वाहन चालन सवलत सवलत त्रैमासिक पास चोवीस एकोणसाठ दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार दहा नुसार दररोज प्रवास करणाऱ्या प्रवासांना प्रवाशांना पन्नास दिवसाचे दुहेरी प्रवास भाडे भरून तीन महिने प्रवास करण्याची सवलत दिनांक दोन मे दोन हजार दहा पासून देण्यात आली आहे. रातराणी सेवा जादा बसेस प्रवाशांचा रात्रीच्या बसमधून प्रवास करण्याचा वाढलेला कल विचारात घेऊन रात्रीच्या जादा बसेस सोडण्यात येतात.
यापूर्वी रात्रीच्या जादा बसेस सोडण्यात येत नसत. प्रासंगिक करारावर सुद्धा रात्रीच्या जादा बसेस देण्यात येतात. बघा या ठिकाणी विविध सवलती. राप महामंडळाकडून तीस विविध सामाजिक घटकांना प्रवासी भाड्यात सवलती देण्यात येत आहेत. सदर सवलतीपोटी सन दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात शासनाकडून येणे असलेल्या एक हजार सातशे वीस पॉईंट अठ्ठावन्न कोटी इतक्या मूल्यांची इतक्या मूल्यांची सवलत देण्यात आलेली असून एकूण असमायोजित सवलत मूल्य तीनशे एकोणनव्वद पॉईंट ऐंशी कोटी रक्कम राप महामंडळाकडून शासनाला देय होणाऱ्या प्रवासी करातून समायोजित करण्यासाठी शासनास सादर करण्यात आले आहे. राप बसेसमधून विविध सामाजिक घटकांना देण्यात येत असलेल्या प्रवास भाडे सवलत योजना या ठिकाणी अशा पद्धतीने सवलतीच्या ज्या योजना आहेत त्या योजना या ठिकाणी देण्यात येत आहेत. एकूणच या ठिकाणी विविध सवलती आणि दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रैमासिक सवलतीचे पास आणि दररोज प्रवास करणाऱ्यांना प्रवाशांना सवलतीचे मासिक सवलतीचे पास याबद्दल एकूणच या ठिकाणी फक्त यांना वर्षभर एस टीचा प्रवास मिळणार मोफत प्रवास याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.